सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज सत्संगाच्या माध्यमातून भेटत असताना नुकतंच मी चारधाम यात्रेवरून आलेलो आहे आणि चारधाम यात्रेला मी आणि पासष्ट यात्रेकरू आपण सगळे बरोबर नेहमीप्रमाणे साईबाबा, शंकर महाराज आणि सेवागिरी महाराजांच्या पादुका या बरोबर घेऊन त्यांच्याबरोबरच ही यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पूर्ण झाली. पासष्ट जणांचे पासष्ट अनुभव असे वेगवेगळे गाठीशी आहेत. प्रत्येकाचा आनंद हा गगनामध्ये मावेना इतका मोठा आहे आणि मग तो सगळा आनंद बघितल्यानंतर मला असं कुठेतरी वाटलं की तुमच्याबरोबर तो आपण हंड्रेड पर्सेंट शेअर करायला पाहिजे की जेणेकरून घरी बसून का होईना पण तुम्ही चारधाम यात्रेचा आनंद घेऊ शकाल. आणि त्याचबरोबर ही यात्रा भविष्यामध्ये कधी करायची असेल तर शंभर टक्के माझ्याबरोबर यात्रा कराल, किंबहुना तुम्ही वेगळी जरी यात्रा केली किंवा कुणाच्या माध्यमातून यात्रा केली तरीसुद्धा त्या यात्रेमध्ये नक्की आपल्याला काय प्राप्त करून घ्यायचं आहे, तिथे आपल्याला काय बघायचं आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला पूर्णपणे कल्पना येईल. त्याकरता हा छोटासा प्रपंच. चारधाम यात्रेला निघत असताना प्रत्येकाने, जसे पासष्ट लोक आमच्याबरोबर होते, प्रत्येक यूट्यूब मास्टर होता, त्यामुळे प्रत्येकाने यूट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ बघितलेले होते आणि त्याच्यामुळे नाना शंका प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालेल्या होत्या. बरेचसे जण घाबरलेले होते. अगदी म्हणजे की निघायच्या आदल्या दिवसापर्यंत मला फोन येत होते, अहो गुरुजी केदारनाथला पाऊस आहे, मग काय करायचं? मी म्हटलं छत्री घेऊन बाहेर पडायचं. म्हणजे अशा छोट्या छोट्या उत्तरांनी मी जेणेकरून त्यांचं भय पूर्णपणे घालवत होतो. आणि मग असे सगळे यूट्यूब मास्टर आणि सगळ्या त्याच्यावरती बघितलेल्या व्हिडिओ अशा सगळ्या माध्यमातून सगळा एक संचय स्वतःकरता स्वतःकडे असलेला एक वेगळा डाटा असा घेऊन प्रत्येकजण यात्रेला येत असतो. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीतर्फे आपण ही यात्रा करत असताना आपण सर्वप्रथम असं करतो की साधारण एक महिना किंवा पंधरा दिवस अगोदर पूर्णपणे सगळ्या यात्रेकरूंची मिटिंग घेतो. म्हणजे चारधाम यात्रेला जे लोक येणार आहेत त्यांची प्रत्येकाची मिटिंग होते. त्या मिटिंगमध्ये त्यांना पूर्णपणे पूर्वसूचना दिल्या जातात की कशा प्रकारे यात्रा आहे, काय करायचं आहे, कुठे आपले हॉल्ट आहेत, याप्रमाणे संपूर्ण माहिती त्यांना दिली जाते. आणि ही यात्रा करत असताना याच्यामध्ये काही आध्यात्मिक तयारी आहे. प्रत्येक यात्रा करत असताना यात्रेला लागणारं साहित्य वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण सगळेजण प्रवास करतो. परंतु आध्यात्मिक यात्रा करत असताना काय करायला पाहिजे तर ते सर्वात महत्त्वाचं आहे. Chardham Yatra ही मोक्षदायी यात्रा आहे. ही यात्रा मोक्ष मिळवून देते आणि मोक्ष मिळवून देताना ही यात्रा करत असताना Chardham Yatra जी उत्तराखंडमधली आहेत की याला मोठी चारधाम म्हणतात, तर ही यात्रा करत असताना प्रत्येक वेळेला म्हणजे की पाठीमागच्या पिढींमध्ये आपण ज्या वेळेला बघू किंवा जुन्या कालावधीमध्ये बघू त्यावेळेला एवढं ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल नव्हतं. सगळीकडे पदयात्राच असायची, लोकं चालतच चारधामची यात्रासुद्धा करायचे. आणि मग चारधामची यात्रा करायला तो चालत निघाल्यानंतर या चारही ठिकाणी जात जाईस्तोवर त्याला कमीत कमी दोन वर्षाचा कालावधी लागायचा आणि हरिद्वारपर्यंत पोहोचेस्तोवर एक दिवस एक वर्ष पूर्णपणे लागायचं.
तर असं साधारण तीन वर्षाचा तो प्रवास असायचा आणि मग त्यामध्ये गेलेली बरीचशी माणसं परत काही यायची नाही. त्यामुळे चारधामच्या यात्रेला निघाला म्हणजे ती सर्वात मोठी यात्रा अशी धरली जाते. आता या चारधाम यात्रेला निघत असताना सुरुवातीलाच की आपल्याला पूर्णपणे एक भोजन म्हणजे प्रीती भोजनाचा कार्यक्रम करायचा असतो. म्हणजे ज्यावेळेला चारधाम यात्रेला तुम्ही निघताय तर तुमचे आप्तेष्ट, गणगोत्र, मित्र परिवार जे कोणी बरोबरचे असतील त्याला सगळ्यांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांच्या सगळ्यांसमवेत भोजन करायचं आहे, म्हणजे ज्याला प्रीती भोजन असं म्हणतात. आणि हे भोजन घेऊन त्यांना भोजन द्यायचं आणि त्यांच्याकडनं शुभ आशीर्वाद, शुभेच्छा प्राप्त करून घ्यायच्या, थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि छोट्यांच्या शुभेच्छा घ्यायच्या की जेणेकरून चारधाम यात्रेचा माझा प्रवास व्यवस्थित होऊ दे, तिथे जाऊन देवाची माझी भेट होऊ दे, देवदर्शन व्यवस्थित होऊ दे आणि सगळी यात्रा पूर्णपणे पार पडू दे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात्रेला निघण्यापूर्वी आपण आपल्या कुलदेवतेचं दर्शन घ्यावं. आपल्या घरामध्ये कुलदैवत असेल तर कुलदेवतेला नारळ काढून ठेवावा, त्याच्यावरती यथा परिस्थितीनुसार म्हणजे की एकवीस, एकावन्न, शंभर रुपये दक्षिणा ठेवावी आणि कुलदेवतेला प्रार्थना करावी की माझ्या आयुष्यामध्ये माझ्या कुळाच्या वतीने आपल्या संपूर्ण कुळाला बरोबर मी Chardham Yatra करत आहे, म्हणजे ही Chardham Yatra माझी पूर्णपणे यशस्वी होऊ दे, मला सर्व ठिकाणी दर्शनाचा व्यवस्थित लाभ होऊ दे आणि प्रत्येक ठिकाणी तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू देत, असं कुलदेवतेला आवाहन करून तिच्या नावाने नारळ आणि काही पैसे त्या ठिकाणी दक्षिणा म्हणून आपल्या घरी देवघरामध्ये काढून ठेवायचे. आणि मग हे दोन्ही सोपस्कार पार पडल्याच्या नंतर आपल्या कुळाच्या वतीने चार ठिकाणचे चार झेंडे, म्हणजे चारही धाममध्ये जाताना प्रत्येक धामाला आपल्या कुळाच्या वतीने झेंडा लावण्याकरता एक एक असे चार झेंडे बरोबर घ्यायचे असतात. ही झाली पूर्वतयारी आध्यात्मिक. बाकी तर सगळी तयारी प्रवासाला निघताना तुम्हाला माहितीच असते. तर त्याप्रमाणे ही आध्यात्मिक तयारी केल्यानंतर हे प्रीतिभोजन, त्याचबरोबर कुलदेवतेचा नारळ आणि झेंडा असं घेऊन खऱ्या अर्थाने या प्रवासाला सुरुवात होते. प्रवास हा मुंबई सेंटरवरनं चालू होतो आणि मग तो दिल्ली दरबारी संपतो. दिल्ली दरबारी संपल्यानंतर मग आपण तिकडनं हरिद्वारला जातो. हा प्रवास आपला बसने असतो. हे बसने जाताना वाटेमध्ये आपण लंच घेतो आणि लंच घेऊन आपण हरिद्वारला पोचतो. हरिद्वारला गेल्यावर सर्वात पवित्र असं हरिकी पौडी की जिथे हरीचे चरण लागलेले आहेत, ती हरिचरण लागलेली जागा, त्या हरिकी पौडीवरती आपण जातो. तिथली ती गंगा आणि गंगेचं वैभव आणि सुंदर ना ते आध्यात्मिक असं वातावरण की गंगेची आरती करण्याकरता आलेले लाखो भाविक, त्याच्याने मन अगदी भरून येतं. आणि त्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी वेदचरण मंत्रामध्ये घेतलेली आरती ही अतिशय सुंदर वाटते, मनाला खूप भावून जाते. आणि तिथपर्यंत किंतु परंतु शंका कुशंका तर्क वितर्क सगळे मनामध्ये असतात, परंतु ज्यावेळेला त्यावेळेला हरिकी पौडीमध्ये आपण गंगा घाटावरती असतो आणि ती गंगेची आरती आपण करतो, तो गंगेचा नामघोष आपल्या कानावरती पडतो आणि त्यावेळेला आपण पूर्णपणे गंगामयच होऊन जातो. हर हर गंगे नमामि गंगे अशा मोठ्या मोठ्या ललकारी कानामध्ये यायला लागतात आणि आपण सुद्धा त्या वातावरणामध्ये रमून जातो. तिथे आपली खास व्यवस्था असल्यामुळे अगदी घाटामध्ये पुढे आपल्याला जाता येतं. आमच्याबरोबर असलेल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी या आरती करता आली. प्रत्येक यात्रेकरूच्या हातामध्ये गंगेची आरती आली आणि ती सुंदर हरिद्वारला आरती करून झाल्याच्या नंतर मन इतकं आध्यात्मिक होऊन जातं की सगळं वातावरण आणि पूर्णपणे अध्यात्म याचा एकवटलेला समुदाय त्या ठिकाणी असतो आणि त्या समुदायामध्ये पूर्णपणे आपण चारधामवासी होऊन जातो आणि खऱ्या अर्थाने हरिकी पौडीवरनं हरिद्वारवरनं आपली यात्रा चालू होते. हरिद्वारवरनं खालनंच आपण वरती ज्यावेळेला मान करतो त्यावेळेला आपल्याला मानसादेवीचं दर्शन होतं, जी मानसादेवी म्हणजे गणपतीची बहीण आहे आणि त्या ठिकाणी गंगा घाटावरनंच आपण तिचं दर्शन घेतो आणि मग ते दर्शन घेतल्यानंतर एका शक्तिपीठाचं दर्शन झालं, गंगेचा सहवास मिळाला, गंगेचं जल आपल्या अंगावरती शिंपडलं जातं आणि आपण जाईस्तोवर सूर्यास्त झालेला असतो. सूर्यास्तानंतर गंगेमध्ये स्नान करत नाहीत, म्हणून मग आपण त्या ठिकाणी स्नान न करता अंगावरती पूर्णपणे गंगेचं पाणी शिंपडतो आणि हरिद्वारमध्ये आपली ज्या ठिकाणी हॉटेलला राहायची व्यवस्था आहे त्या ठिकाणी सगळेजण हॉटेलला राहायला येतो. अगदी याच क्रमाने आत्ता पासष्ट जणांबरोबर आम्ही यात्रा करत होतो. गंगाच्या ठिकाणी पूर्णपणे आरती करून हरिद्वारला आपल्या हॉटेलच्या ठिकाणी मुक्कामाला गेलो. चारधाम यात्रेचा हा सुरुवातीचा प्रवास आज हरिद्वारच्या हॉटेलला गेल्यानंतर संपला. आता उद्यापासून खऱ्या अर्थाने चारधाम यात्रेला सुरुवात होणार आहे. आता हरिका द्वार म्हणजे हरीच्या द्वारामध्ये आलो आहे, आता पुढे चारधाममध्ये प्रवेश होणार आहे. तर मग सातत्याने पुढच्या भागामध्ये ऐकूया आपण पहिलं धाम यमुनोत्री. ओम साईराम.